गेल्या दहा दिवसापासून गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे, परंतु आज बाप्पाला जी आहे ती या ठिकाणी जी आहे तो निरोप या ठिकाणी देणार भक्त देत आहेत, कारण की गणपती बाप्पांचं आज विसर्जन जे आहे ते होणार आहे. आपण बघू शकतो गणेश चतुर्दशीला बाप्पाचं विसर्जन जे आहे ते विसर्जनाची तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि लाखोच्या संख्येने भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाप्पाला या ठिकाणी निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये बाप्पाला या ठिकाणी जे आहे तो निरोप या ठिकाणी गणपती बाप्पाला देत आहेत, कारण की गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचे नारे या ठिकाणी दिल्या जात आहेत. आपण बघू शकता की पाऊस जे लोक पब्लिक आहे, लहान मुलं असतील ते या ठिकाणी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी पण बोलूया. काय सांगशील, कुठून आलाय तू?
कन्नडवरून.
काय वाटतं तुला आज बाप्पा चालले?
खूप सॅड वाटतंय.
हा,
पण सॅड वाटतंय.
अच्छा, काय मागशील तू बाप्पाकडे? काय दहा दिवस कसे गेले तुझे?
चांगले.
चांगले हा,
बाप्पा लवकर या आणि सगळं ते पण ते चांगले हो होतात ते होऊ दे.
निश्चितच बघू शकतो त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा जी निराशा आहे ती सुद्धा दिसते. एक चिमुकली आहे, तिला उचलून घे. बघू शकतो आपण. तुझं नाव काय,
नारंगी.
कुठून, काय वाटतं तुला बाप्पा चाललेत आज?
चांगलं नाही वाटत आहे.
त्यांच्या चेहऱ्यावर निराशा दिसतीये, आपण बघू शकता. कुठून आला तुम्ही आणि काय सांगाल नेमकं?
मी मी जेजुरी रोडून आलोय, खंडेरायाच्या नगरीतून.
हा
मला लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून आज मी सकाळीच आलोय आणि दर्शनाची राजाची वाट बघतोय मी.
हा
आज देवाचं दर्शन घेणार आणि जाणार गावाला निघून.
हा आज का आज चालले गणपती बाप्पाला आपण आज सगळेजण निरोप देतोय, काय साकडं मागितलं तुम्ही?
हा, गणपतीला एवढाच निरोप मागितलाय की सगळ्यांना सुख शांती वैभव, सगळ्यांना आनंदात ठेव गणराया आणि अशीच तुझी सेवा घडू दे सगळ्यांना.
तो बघू शकतो की भक्तांच्या चेहऱ्यावर निराशाचे अश्रू सुद्धा दिसतात. गणपती बाप्पाला आज जो आहे तो निरोप या ठिकाणी भक्त देत आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये जे आहेत ते आज मुंबईचे जे मानाचे गणपती असतील किंवा घरगुती गणपती असतील त्यांचा या ठिकाणी आज विसर्जनाची ज्या मिरवणुका आहेत त्या मिरवणुकांना आज हा प्रारंभ झालेला आहे. आपण बघू शकतो त्याच्या चौकामधून जे गणपती बाप्पांचे जे पद्धतीने मिरवणुका या ठिकाणी निघलेल्या आहेत आणि बाप्पांच्या मिरवणुकीवर फुलांचा वर्षाव केला जातोय, त्यांचं स्वागत केलं जातोय. ढोल ताशाच्या गजरामध्ये जे आहे ते आपल्या या लालबागचा राजा असेल, कॉटनचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, चिंचपोकळीचा चिंतामणी असेल, या सर्व जे मानाचे गणपती आहेत त्यांच्या दर्शनासाठी या ठिकाणी भक्तांनी मोठ्या रांगा लावलेल्या आहेत आणि फुलांचा वर्षाव आणि त्याचबरोबर सगळेजण मोबाईल मध्ये या बाप्पाचे चित्र या ठिकाणी ते टिपतायत, कारण की दहा दिवसाचा हा जो उत्सव आहे हा खूप काही आनंद आणि दिवाळी दसरा सारखा साजरा केला जातो. आणि आज या ढोल ताशाच्या नगरामध्ये गजरात बाप्पाला आज या ठिकाणी निरोप देत आहे. आज या मिरवणुकींना जी सुरुवात झालेली आहे, आज रात्रभर सकाळ उद्या सकाळपर्यंत या गणेश विसर्जनाची जी धूम आहे ती आपण आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जो गजर या ठिकाणी आपण ऐकतोय, कारण की लाखोच्या संख्येने जे भक्त जे आहेत ते या ठिकाणी या आपल्या गणपती बाप्पाला जे आहेत ते निरोप देत आहेत. कारण की गणपती बाप्पा हा दहा दिवस जे आहे प्रत्येकाच्या घरामध्ये स्थापित केला जातो, मंडळांमध्ये स्थापित केला जातो आणि गणपती बाप्पाचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आजचा जो गणेश उत्सव आहे, mumbai पोलिसांकडनं सर्व गणेश भक्तांच्या सुरक्षा व्यवस्थेची सुद्धा या ठिकाणी चोख करण्यात आलेले आहे. जवळपास अठरा हजार पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. सीसीटीव्हीची निगराणी सुद्धा या ठिकाणी सर्व भक्तांवर राखली गेलेली आहे. आणि या ठिकाणी जुहू चौपाटी असेल, गिरगाव चौपाटी असेल, त्या ठिकाणी सुद्धा चोख बंदोबस्त, कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची पूर्ण खबरदारी घेण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी ढोल ताशाच्या जे आहेत ते लहान लहान चिमुकले सुद्धा या ठिकाणी आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचे या ठिकाणी ज्या घोषणा, ज्या काही जे काही नारे या ठिकाणी दिल्या जात आहेत. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.